नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पीडित महिलांसाठी पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी. महिलांवरील अत्याचारांची प्रकरणे तडीस नेणार. पीडितांच्या संदर्भात वेगाने तपास होणार. पीडितांना न्याय मिळण्यासाठी समन्वय. पीडित महिलेला जलद मदत. महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते. त्या संदर्भात दोषसिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने घेतलाय. महायुती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध. वृत्तसंकलन शिवसिद्ध न्यूज.